लोहा कंधार मतदारसंघामधून शृंगारे यांना भेटली होती. आता 5 वर्षानंतर बरंचसं काही बदललंय. अशा परिस्थितीमध्ये आजच्या बैठकीमध्ये 1 लाखचा नारा पण आपल्याला ऐकायला भेटला की 1 लाखाची लीड आम्ही या माध्यमातून यावेळेस घेणार आहोत. तर काय वाटते, ऍक्च्युअल किती लीड येऊ शकते किंवा हे जे बोलले ते होईल वाटते का?
जी लीड आहे ती लीड शाबूत ठेवून जी लीड वाढवू शकतो ती लीड वाढवण्याचा प्रामाणिक प्रयत्न इथं जमलेला आम्ही सर्व प्रमुख मंडळी करणार आहोत. शृंगारे साहेबांचा अनुभव नसताना आम्ही 69,000 मताची लीड दिली आणि 5 वर्षामध्ये शृंगारे साहेबांचा आम्हाला खूप चांगला अनुभव आमच्या दोन्ही तालुक्याला, या विधानसभा मतदारसंघाला आलेला आहे. आधीच्या कुठल्याही खासदारापेक्षा अधिकचा निधी त्या ठिकाणी त्यांनी आम्हाला दिलेला आहे आणि खासदार म्हणून जे काही त्यांचे कर्तव्य असतील निश्चित पद्धतीने त्यांनी ते पार पाडलेले आहे. त्याच्यामुळे निश्चितच त्यांना मागच्या वेळेसपेक्षा अधिकची लीड हे निश्चित आम्ही देऊ असा आशावाद सगळ्याच कार्यकर्त्यांनी या ठिकाणी सगळ्या प्रमुख मंडळीने विश्वास व्यक्त केलेला आहे. त्याच्यामुळे त्या विश्वासात आम्ही पात्र ठरण्यासाठी आम्ही सर्वजण मंडळी महाविकास युतीमधील, महायुतीमधील सर्व मंडळी आम्ही या ठिकाणी कामाला लागलेलो आहोत.